नमस्कार, मी अक्षता खवडे आणि आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 192 मध्ये, जिथे माहीम वॉर्डमधून निवडून आलेले आहेत, म्हणजे त्यांना उमेदवारीचं तिकीट भेटलेलं आहे. त्यांचं नाव Yashwant Killekar. त्यांना उमेदवारीचं तिकीट भेटलेलंच आहे, पण पुढे जाऊन त्यांची काय धोरणं आहेत, त्यांचे काय युती आहे, काय योजना आहे पुढील वाटचालीसाठी, हे आपण ते त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. तर खरं सर्वप्रथम आपल्याला खरं शुभेच्छा, कारण आज आपल्याला पहिल्यांदा म्हणजे पहिला तिकीट तुमच्या हाती आलेलं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे, तर तुम्हाला कसं वाटतं?
धन्यवाद, धन्यवाद. मला खूप आनंद झाला आहे, कारण गेल्या अनेक वर्ष आम्ही इथे पक्षासाठी काम केलेलं आहे, विभागात काम केलेलं आहे, प्रभागात काम केलेलं आहे. आणि जेव्हा संधी आली तेव्हा चालून आली तेव्हा राज ठाकरे साहेबांनी माझा विचार केला, माझा विचार करून माझा सन्मान केला, त्यामुळे मला खूप आनंद झाला.
सर, आता तिकीट तर भेटलंय, पण पुढची तुमची काय धोरणं असणार, म्हणजे सामान्य माणसासाठी काय धोरणं असणार?
मुळात काय माहितीये का, कामं तर आम्ही कोणत्या नगरसेवक पदावर नसतानाही करतोच आहोत. आम्हाला ह्या प्रभागाची संपूर्ण नाडी माहिती आहे, लोकांच्या प्राथमिक काय गरजा आहेत याच्यावर नेहमी आम्ही काम करतच असतो. मेजर प्रॉब्लेम इथे पाण्याचा प्रश्न जो आहे, म्हणजे इथे प्रेशरचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे, प्रदूषणाचा प्रॉब्लेम आहे, ह्या ज्या काय आणि शैक्षणिक काही त्रुटी आहेत प्रभागात, याच्यावर आमचा भर राहील. कारण त्या जर आम्ही व्यवस्थितपणे रेक्टिफाय करू शकलो तर तसा आमचा प्रभाग हेल्दी आहे. आणि दुसरा नवीन आमचे जे तरुण वर्ग आहेत त्यांचा शैक्षणिक जो विषय आहे, चांगल्या दर्जाचं शिक्षण कमी फीजमध्ये मिळण्यासाठी महानगरपालिकेच्या माध्यमातून काही करता येत असेल तर तोही प्रयत्न राहील. आणि सुशिक्षित बेरोजगारांसाठी देखील कसा प्लेसमेंट उभं करता येईल महानगरपालिकेच्या विविध योजनांच्या माध्यमातून किंवा अन्य प्रायव्हेट सेक्टरमधून, हाही यांचा प्रयत्न राहील.
खरं आपण आपला माहीम किंवा दादर परिसर आहे, आता तुम्ही माहीम परिसरा म्हणजे माहीम वॉर्डमधून लढणार आहात, तर इथे मराठी माणसाची खूप काही अशी हे आहेत, म्हणजे कंप्लेंट्स आहेत की आमचा घराविषयी आहे, कारण आपला जो परिसर आहे तो खूप जुना जुना परिसर आहे.
आहे ना रिडेव्हलपमेंटचा प्रॉब्लेम. इथे काय आहे, इथे बऱ्याचशा चाळी वाड्या असा परिसर आहे आणि तिथे मालकांचे प्रॉब्लेम आहेत, टेनंट्स इंटरनल प्रॉब्लेम्स आहेत, अनेक लिटिगेशनचे विषय आहेत. त्यामध्ये गेले वर्षानुवर्ष 70-70 वर्ष एका छोट्या घरात कुटुंब राहत आहेत आणि मला वाटतं त्या रहिवाशांचा किंवा त्या टेनंटचा त्यातमध्ये काही दोष नाहीये, परंतु जे काही सरकारी कायदे आहेत आणि त्या कायद्याच्या चक्रामध्ये बिचारे टेनंट मधल्यामध्ये सँडविच होत आहेत, त्याच्यावर देखील आमचं काम असणार आहे. कारण असे अनेक प्रोजेक्ट असेही आहेत आमच्या प्रभागामध्ये की रिडेव्हलपमेंटला तर गेले लोक, शिफ्ट ही झाली, पण रिडेव्हलपमेंटच थांबून आहे वर्षानुवर्षे.
का तर त्या डेव्हलपरची काय अडचणी असतील, त्यांची फायनान्शियल स्ट्रेंथ नसेल, व्हॉट एव्हर जे काही कारण असतील ते, पण त्यात भरडला कोण जातोय? आमचा सामान्य नागरिक मतदार, आमचा मराठी माणूस भरडला जातोय. तर याच्यावर विशेष काही कायदा करून का सभागृहात काहीतरी आवाज उठवून जर काही करता येत, तातडीने करता येत असेल तर तोही प्रयत्न राहील.
सर, मला एक विचारायचं आहे की आता सध्या असं कानावर येतंय की मराठी माणूस म्हणजे नसल्याप्रमाणेच आहे, म्हणजे आपल्या या परिसरात, म्हणजे खूप काही डेव्हलपमेंटच्या आधार नावाखाली मराठी माणसाची घरं वगैरे या सगळ्या गोष्टी निघाल्या जातात.
नाही नाही, दादरमध्ये अशी परिस्थिती नाहीये. हा फेक नरेटिव्ह जाणीवपूर्वक सेट केला जातोय विरोधी पक्षांकडून. दादरमध्ये आत्ता आजच्याही घडीला 50 ते 55% मराठी माणूस आहे आणि उर्वरित मग काही मुस्लिम आहेत, उत्तर भारतीय आहेत, गुजराती लोक आहेत, मिक्स आहेत उर्वरित ह्याच्यामध्ये. पण अजूनही 55% वर मराठी माणूस दादरमध्ये आहे. त्यामुळे हे नरेटिव्ह का सेट करतायत की त्या मराठी माणसांमध्ये टक्का कमी झालाय, टक्का कमी झाला, हे असं एक माइंड सेटअप सेट करायचं आणि लोकांमध्ये संभ्रम निर्माण करायचा, जेणेकरून अमराठी मध्ये एक गट्टा कशी आपल्याला मिळतील, ही यांची विरोधकांची रणनीती आहे. पण ह्याला मराठी माणूस पुरून उरेल.
आता तिकीट हातात आलंय, पण मला असं म्हणजे एक छोटासा काय मेसेज द्याल तुम्ही असं सामान्य नागरिकाला की तुम्ही जर निवडून आलाच तर किती तात्पर असाल तुम्ही त्यांच्या?
हे बघा, आमच्या प्रभागातल्या लोकांना माहिती आहे माझ्या कामाची पद्धत, मी कसा अवेलेबल असतो आणि किती इन्स्टंट त्यांना रिप्लाय करतो किंवा काय करतो, हे सगळी माझा मूळ स्वभाव मी स्वतः सांगणं योग्य नाही, तुम्हाला लोकच सांगतो, ते त्यांना माहिती आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की पहिल्यांदा ह्या प्रभागाला माझ्या रूपाने एक सुशिक्षित उमेदवार मिळालेला आहे, त्याचा लोकांनी जरूर विचार करावा. इतक्या वर्षाची माझी जी मेहनत आहे, लोकांनी मला पाहिलेलं लहानाचा मोठा होताना आणि माझी टोटल राजकीय आणि सामाजिक वाटचाल आणि माझी कारकीर्द पाहिलेली आहे, तर त्याला एक पोचपावती लोकांनी द्यावी अशी माझी त्यांच्याकडे विनंती आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे सर की आता तुम्हाला तिकीट तर भेटलंय आणि आता तुम्ही म्हणजे सामान्य माणसासाठी तर तुम्ही तात्पर आहातच, पण 5 वर्ष जी आता जी महाराष्ट्राची परिस्थिती आहे ती खरंच बदलेल की?
जोपर्यंत केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये हे जे बीजेपीचं सरकार बसलं आहे तोपर्यंत सामान्य माणसाची वैयक्तिक परिस्थिती जी आहे किंवा जे काही जो काही सामान्य माणूस भरडला जातोय महागाईपासून सगळ्याच गोष्टीच्या बाबतीत, त्यामध्ये काही परिस्थिती सुधारेल असं मला वाटत नाही. कारण त्यांच्या पॉलिसीज ज्या आहेत ह्या धनिकांसाठी आहेत, सामान्य लोकांसाठीच्या नाही आहेत. त्या पॉलिसीज कधीही बॅलन्स असली पाहिजे, ज्याच्यामध्ये देशाचा, राज्याचा आणि शहराचा विकास होता होता तुम्हाला सामान्य माणसाच्या खिशाला परवडणार अशा गोष्टी आपल्याकडून घडल्या पाहिजेत. हा बॅलन्स साधून वाटचाल करायला पाहिजे. ती वाटचाल होताना दिसत नाही, ती केवळ पूर्णतः धनिकांच्या बाजूला झुकलेली आहे.
इथे असाही एक प्रश्न उद्भवतो की महिलांसाठी रोजगार आणि महिला खरं तर आता आम्ही आलो होतो तर इकडे खूप साऱ्या अशा हाऊसवाईफ म्हणू शकतो आपण त्यांना, जे घरगुती कामं करतात, त्यांच्यासाठी काय रोजगाराचं?
मुळात आमच्या परिसरामध्ये अशाही महिला आहेत की त्या वाड्यांमध्ये, जुन्या चाळींमध्ये राहतात. मी मगाशी म्हटलं जसं गेल्या अनेक वर्षानुवर्षे एका ठिकाणी राहतात, कुटुंब वाढलेली आहेत, घरात खाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. तर घरातला कर्ता पुरुष आहे त्याला तशीच तशा पगाराची, मोठ्या पगाराच्या नोकऱ्या नाहीत, तुटपुंज्या पगाराच्या नोकऱ्या आहेत. त्यामुळे त्या बिचाऱ्या महिलांना हे घरकामं आणि ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. तर मला वाटतं घरकाम करणं हे काही कमीपणाचा विषय नाहीये, परंतु त्यांना त्याच्या बदल्यात जो मोबदला जसा मिळायला पाहिजे तसा मिळत नसावा असं, आणि तो मिळण्यासाठी त्यांना काहीतरी असे जोड उद्योग करून देणं, त्यांनी तो घरकामाचा व्यवसायाबरोबर जोड उद्योग घरबसल्या काहीतरी करता येतील अशा पद्धतीच्या काही योजना महानगरपालिकेच्या माध्यमातून राबवता येत असतील का, येतील का, हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यावर आम्ही काम करू.
जसं की आपण पाहिलं, Yashwant Killekar हे सक्षम आहेत आणि ते नेहमी त्यांचा पुढाकार आहे प्रत्येक गोष्टींसाठी उभं राहण्यासाठी. पण ते जिंकून येतील का हे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि फॉलो करायला विसरू नका. South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.